अ, सुरेंद्र चव्हाण आणि वसंत लिमये यांची ती मुलाखत होती. सुरेंद्र चव्हाण हे एव्हरेस्ट पादाक्रांत केले आणि त्याच्यानंतर वसंत लिमये हे आपल्या ठाण्याचे, त्यांनी कांचनगंगा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अ, सर केलेलं होतं. तरी देखील अ, एवढं सगळं असूनही शरद कुलकर्णी नावाचा माणूस आपल्या आयुष्यात येईल याची मला सुतराम कल्पना नव्हती. खरं तर त्यांची माझी ओळख करून दिली ती त्यांच्या एका दूरच्या नातेवाईकांनी, आणि ते एव्हरेस्ट सर करून गेले आणि त्याहीपेक्षा सुद्धा ज्या एका हादस्यानंतर त्यांनी ते धाडस दाखवलं, ते धाडस पाहिल्यानंतर मी अचंबित झालो आणि नवीन काळेंना सांगितलं की यांची मुलाखत आपण स्वयंमध्ये घेतली पाहिजे. आणि स्वयंमध्ये त्यांनी जेव्हा त्यांचं सादरीकरण केलं तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, तो क्षण आजही मला आठवतोय. जवळपास तीस ते पस्तीस सेकंद कुणीच टाळी वाजवली नाही. प्रत्येकजण अवाक झाला होता जे झालंय ते ऐकून. आणि तीस पस्तीस सेकंदानंतर पहिली टाळी पडली आणि नंतर उभं राहून प्रत्येकाने टाळ्यांचा गजर केला. हे असं भाग्य साध्या धाडसाला मिळत नाही. साहस जितना बडा है, तारीफ उतनी बडी होती है. या इथे दोन साहसवीर आहेत ज्यांनी एव्हरेस्ट पादाक्रांत करायचं दुसऱ्यांदा साहस दाखवलं आणि आपल्या हिंदुत्वाचा विचार जिवंत ठेवण्याकरता एकनाथजींनी पण एक धाडस दाखवलं. त्यामुळे एक दोन धाडसवीर इकडं इकडं आहेत. शरदजींना जेव्हा टाळी पडली त्यावेळेला मला तिथे बसून त्यांची मुलाखत चालू करायच्या आधी प्रश्न असा पडला की ही पडलेली जी टाळी आहे ती नेमकी शरदला आहे की अंजलीला आहे? कारण हे यश जेवढं त्यांचं आहे त्याहीपेक्षा ते जास्त यश त्यावेळी हजर नसणाऱ्या किंवा अस्तित्वात नसणाऱ्या अंजलीताईंना. पुढे मुलाखत अर्थातच खूप रंगली, कारण त्यातला आशयच इतका भन्नाट होता की त्यात काही वेगळं विचारायची गोष्टच नव्हती. सजावटीची तर अजिबात गरज नव्हती. पुढे काही महिन्यांनी त्यांचा फोन आला आणि ते म्हणले की असं असं पुस्तक करतोय, त्याची प्रस्तावना तुम्ही लिहाल का? साधारणतः प्रस्तावनाकाराचं असं काम असतं की पुस्तकातली जी वैशिष्ट्ये आहेत ती ठळकपणे मांडायची आणि उणिवा असतील त्यावर साधारणपणे थोडं पांघरून घालायचं. म्हणजे नववधू जी असते तिच्या मागे एखादी पाठराखीण जशी येते तसं त्याचं काम असतं. परंतु इथे एवढं अस्सल आहे की तिकडे कमी उणं करणं याची काही गरजच नव्हती. त्यामुळे मूळ प्रतिपादनात काही भर घालून वगैरे असं काही लिहायची मला प्रस्तावनेत गरज पडली नाही. आणि त्यामुळे प्रस्तावनाकार म्हणून जे काही कसब असतं ते काही पणाला लागलंय असं मला वाटत नाही एका अर्थी. पण ते पणाला लागलंय दुसऱ्या अर्थी अशा अशा करता मी सांगतोय की अशा प्रकारचं हे जगातलं एकमेव पुस्तक आहे. There is no other literature which anybody has written of climbing Everest in the memory of his wife.
त्यामुळे हे जे आशय आहे या पुस्तकाचा तो इतका धगधगता निखाऱ्यासारखा आहे की तो पांढरा शुभ्र हिमालय या आठवणीत पेटलेला दिसत होता आणि ती अग्निज्वाला म्हणजे त्यातून तावून सुलाखून निघालेले आहे ते म्हणजे हे पुस्तक. याचं कारण यातला प्रत्येक क्षण इतका प्रत्ययकारी आहे, खिळवून ठेवणार आहे की ते वाचत असताना तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेल्याचा अनुभव तुम्हाला मिळतो. प्रत्येक क्षणाला अकल्पित, अनपेक्षित. याचं कारण हवामानच असं असतं की पुढच्या क्षणाला काय होईल हे काही सांगता येत नाही. एकनाथजी, मला दोन गोष्टी साधर्म्याच्या दिसतात. तुमच्या आयुष्यात असा जवळच्या माणसाला गमवायचा प्रसंग आला, त्या दुःखावर मात करून तुम्ही समाजसेवेला स्वतःचं एव्हरेस्ट मानलं. या व्यक्तीने आपल्या पत्नीला गमावल्यानंतर त्याच जागी पुन्हा जायचं धाडस दाखवलं. त्यामुळे जेव्हा जेव्हा यापुढे हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्ही माउंट एव्हरेस्ट हा शब्द उच्चाराल तेव्हा त्याआधी तुम्हाला शरद आणि अंजली आठवतील. It's not just a mountain henceforth, it's the best love story I have ever heard and seen in my life. तर हे काही करायला त्यांची काही अशी माउंटेनिअरिंगची बॅकग्राऊंड वगैरे काही नव्हती. पन्नाशी पर्यंत काही असं काही चढाई वगैरे केली आहे असं काही त्यांच्या नावावर नव्हतं. म्हणजे जे काही केलं ते सरत्या वयात केलं. त्यामुळे जे कोणी इथे चाळीस पन्नाशीचे असतील आणि एक जानेवारीला जिम लावून पाच जानेवारीला विसरत असतील त्यांच्यासाठी म्हणून मी सांगतो, लाईफ बिगिन्स ॲट सिक्स्टी हा संदेश या पुस्तकानं दिलेला आहे. याचं कारण या दोघांनी जे मिळवलं त्याची उंची खरंच ही एव्हरेस्टपेक्षाही मोठी आहे. परमेश्वर काही जणांच्या कपाळावरच काही गोष्टी लिहून पाठवतो, अन्यथा ॲडव्हर्टायझिंगच्या क्षेत्रात असलेला माणूस एव्हरेस्टच्या शिखरावर कशाला गेला असता. तसंच आहे एकनाथजींच्या बाबतीत. सामान्य दरेगावातल्या एका शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेला माणूस आनंद दिघे नावाचा स्पर्श होतो काय, बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद मिळतो काय, आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बनतो काय, त्याहीपेक्षा सुद्धा साडेसात कोटी भगिनींचा लाडका भाऊ बनतो काय, हे सगळं विधिलिखित असतं.